Maharashtra च्या मुख्यमंत्रीपदाचा पेच अद्यापही सुटलेला नाही. सध्या राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री असणाऱ्या Eknath Shinde यांनी सीएम पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात असलं तरीही महायुतीकडून मुख्यमंत्रीपदासाठी कोणत्याही नावाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र मुख्यमंत्रीपदाचा त्याग करणाऱ्या Eknath Shinde यांच्यावर कोणती जबाबदारी देण्यात येणार आहे याची चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदेंना राज्यातील मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. त्याबाबत आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. महायुतीकडून देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी निश्चित झाल्याची चर्चा आहे. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हाच फॉर्म्युला ठरल्याचंही सूत्रांच्या हवाल्यानं समोर आलंय. या फॉर्म्युलानुसार एकनाथ शिंदेंची उपमुख्यमंत्री पदासाठी वर्णी लागण्याची शक्यता होती, तशी ऑफरही त्यांना दिल्याचं बोललं जात आहे. मात्र मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर उप ही जबाबदारी घेण्याऐवजी अन्य नेत्याला शिंदे संधी देतील अशी चर्चा सुरू आहे. त्याचप्रमाणे फडणवीस 2.0 मंत्रिमंडळात सहभागी होऊन हेवी डेट खाते पदरात पाडून घेण्याचाही त्यांचा मानस असल्याचं बोललं जात आहे. यापैकी राज्याचं नगर विकास, सार्वजनिक बांधकाम आणि जलसंपदा अशा तीन विभागाची जबाबदारी Eknath Shinde यांच्यावर सोपवली जाईल याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान 2 डिसेंबर रोजी महायुती मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडण्याची शक्यता आहे, परंतु संभाव्य मंत्रिमंडळात अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री पदासोबतच गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, विजय कुमार गावित यांच्यासारख्या बड्या नेत्यांबाबत सध्या वेट अँड वॉच सुरू आहे. दिग्गजांऐवजी तरुण आमदारांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. भविष्यात राज्यात महायुतीला बळकट करण्यासाठी भाजपाकडून आशिष शेलार, रवींद्र चव्हाण आणि पंकजा मुंडे यांना कॅबिनेट, तर नितेश राणे आणि गोपीचंद पडळकर यांना राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर अशाही शिलेदारांना ताकद देण्याचा डाव भाजपा आखत असल्याचंही बोललं जात आहे. त्याचप्रमाणे ठाणे आणि कोकणात 100% स्ट्राईक रेट राखल्याचं बक्षीस रवींद्र चव्हाणांना मिळू शकलं तर मराठवाड्यात महायुतीला मिळालेलं यश आणि ओबीसीचा चेहरा आणि महिला नेतृत्व लक्षात घेता पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. सोबतच भाजपाचा आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा असणाऱ्या नितेश राणे आणि धनगरांचं नेतृत्व करणाऱ्या गोपीचंद पडळकरांच्या गळ्यात राज्यमंत्रीपदाची माळ पडू शकते. महायुतीकडून आणखी कोणत्या नेत्याचं मंत्रिपद मिळू शकतं? तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.